स्वप्नपूर्तीचे रण. चाळीसगावात शोकातून उभा राहिलेला राजकीय लढा. चाळीसगाव. ज्या नेतृत्वाने चाळीसगावच्या विकासाची अनेक स्वप्ने पाहिली, त्या स्वर्गीय राजीवदादा देशमुख यांना जाऊन महिनाही पूर्ण झाला नसेल, पण त्यांच्या अचानक जाण्याने निर्माण झालेली दुःखद पोकळी भरून काढण्यासाठी त्यांचे कुटुंब आणि चाळीसगावचे नागरिक आज एकत्रितपणे मैदानात उतरले आहेत. दादांची स्वप्न अर्धवट राहू नयेत यासाठी त्यांच्या कुटुंबाने, विशेषतः ताई आणि अभिषेक यांनी वैयक्तिक दुःखाला बाजूला सारून नगरपालिकेच्या निवडणुकीचे पहिले रणशिंग फुंकले आहे. हा केवळ राजकीय लढा नाही, तर एका महान नेत्याच्या कार्याला दिलेली ही खरी श्रद्धांजली आहे. नेतृत्वाचा वारसा, शोकातून कर्तव्यपरायणता. राजीवदादांच्या अकाली निधनाने चाळीसगावच्या राजकारणात आणि समाजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली. हा अत्यंत भावनिक आणि अवघड काळ असतानाही दादांनी पाहिलेल्या प्रत्येक स्वप्नाला मूर्तरूप देण्यासाठी त्यांच्या पत्नी, भगिनी, ताई आणि पुत्र अभिषेक यांनी अत्यंत कमी वेळात कणखर भूमिका घेतली. त्यांच्या राजकीय वारशाची पहिली आणि सर्वात मोठी परीक्षा म्हणून आगामी नगरपालिका निवडणुकीकडे पाहिले जात आहे. हे निवडणूक आव्हान स्वीकारताना त्यांनी दाखवलेले धैर्य आणि कार्यकर्त्यांना दिलेला आधार हे त्यांच्या कुटुंबाचे दादांच्या कार्याप्रती असलेले अटल समर्पण दर्शवते. वैयक्तिक वेदना बाजूला ठेवून विकासाच्या अजेंड्यावर कायम राहण्याचा त्यांचा निर्धार चाळीसगावच्या जनतेला नवी ऊर्जा देत आहे. चाळीसगावकरांचा अभूतपूर्व पाठिंबा, आम्ही लढणार. या लढ्यात ताई आणि अभिषेक यांच्यासोबत चाळीसगावचे सामान्य नागरिक खांद्याला खांदा लावून उभे आहेत. दादांचे निधन झाल्याने निर्माण झालेला भावनिक आधार आणि सहानुभूती आता निवडणुकीच्या मैदानात एकजूट म्हणून दिसत आहे. लोकांच्या मनात दादांच्या विकासाच्या दृष्टिकोनाबद्दल असलेला विश्वास इतका तीव्र आहे की ते स्वतःहून या स्वप्नपूर्तीच्या लढ्यात सामील झाले आहेत. जनतेचा संकल्प. दादा, तुम्हाला जाऊन महिना पण झाला नसेल तेव्हापासून तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत. ताई आणि अभिषेक यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेची निवडणूक जिंकून दाखवणे हीच आमच्यासाठी खरी आदरांजली आहे. विजय म्हणजे स्वप्नपूर्ती. चाळीसगावकरांना विश्वास आहे की नगरपालिकेत विजय मिळवणे म्हणजे दादांनी पाहिलेल्या पाणी, रस्ते, आरोग्य आणि शिक्षणाच्या प्रत्येक स्वप्नाचा दरवाजा उघडणे. विश्वास आहे ना दादा आम्हा चाळीसगावकरावर? राजीव दादा, आज चाळीसगावची जनता तुमच्या कुटुंबासोबत एक मजबूत भिंत म्हणून उभी आहे. तुम्ही पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता आमची आहे, असा निर्धार घेऊन प्रत्येक नागरिक, प्रत्येक कार्यकर्ता मैदानात लढत आहे. ताई आणि अभिषेक यांनी घेतलेल्या या धाडसी निर्णयाला चाळीसगावकरांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. हा लढा केवळ खुर्चीसाठी नसून तो एका विकास पुरुषाच्या वारसासाठी आहे. दादांनी चाळीसगावच्या जनतेवर दाखवलेला विश्वास आणि त्यांच्या कष्टानं उभा केलेला हा वसा ताई, अभिषेक आणि चाळीसगावकर नागरिक मोठ्या निष्ठेने पुढे घेऊन जात आहेत. होय दादा, आम्हाला विश्वास आहे आणि चाळीसगावची जनता तुमच्या स्वप्नांना पूर्णत्वास नेल्याशिवाय आता थांबणार नाही.